नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी बहुपदींचा भागाकार प्रकरण 10वे आज आपण बघणार आहे. आज आपण सराव संच न बघता ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या आज आपण शिकणार आहे. म्हणजे ज्या इयत्ता 7वी मध्ये आपण शिकलो होतो, पण त्या सगळ्या गोष्टी आपल्याला भागाकार करताना लागणार आहेत, म्हणून त्या गोष्टी पहिल्यांदा आपण शिकणार आहोत आणि नंतर उद्याच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच सोडवणार आहे. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे, तर बैजिक राशींची बेरीज, वजाबाकी व गुणाकार हे पहिल्यांदा बघणार आहे. ते कसे करायचे असतात ते शिकणार आहे. त्याच्यानंतर बहुपदींची ओळख आज आपण बघणार आहे. बहुपदींची कोटी म्हणजे काय असतं ते सुद्धा शिकणार आहे. आणि त्याच पद्धतीनं या प्रकरणासाठी सर्वात महत्त्वाचा लागणारा पार्ट म्हणजेच एक पदीला एक पदीने भागणे किंवा बहुपदीला एक पदीने कसे भागायचे ह्या सुद्धा गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपण इयत्ता आठवीचे बाकीचेही प्रकरण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे प्लेलिस्ट वाईज ती डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आणि आजच्या लेक्चरमध्ये आता पहिला पॉइंट जो आपण बघणार आहे तो आहे आपला बैजिक राशींची बेरीज, वजाबाकी व गुणाकार कसा करायचा. ठीक आहे, ह्या गोष्टी आपण इयत्ता 7वी मध्ये ऑलरेडी शिकलेलो आहेत. 7वीचे व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती सगळे अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा एक्स्ट्रा नॉलेज हवं असेल तर तुम्ही सर्च करा इयत्ता 7वीच्या वर्गासाठी आणि ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता पहिलं गणित जे दिलेलं आहे ते काय दिलेलं आहे बघा, तर 2a अधिक 3a असं दिलेलं आहे. आता यातलं जे चल आहे ते बघा, 2a हे एक चल आहे आणि या ठिकाणी काय आहे 3a, बरोबर आहे. आता देताना या ठिकाणी सुद्धा a दिलेला आहे आणि या सुद्धा ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला a दिलेलं आहे. आता बेसिक गोष्ट जर हे केली तर यामध्ये दोघांच्यात पण a a सामायिक असल्यामुळे आपण काय करतो, a बाहेर काढतो आणि आतल्या ज्या संख्या आहेत त्यांची फक्त बेरीज करतो, हे नॉर्मली. ठीक आहे, पण ज्या वेळेला आपण डायरेक्टली बेरीज करणार असेल त्यावेळेला आपल्याला चल बघायचं आहे. आणि चल मध्ये बघितलं तर इथे बघा ए आहे, इथे सुद्धा ए आहे, म्हणजेच या दोघांची आपण बेरीज करू शकतो. म्हणजेच काय करायचं, हे ए आणि हे ए आता एकदाच लिहायचंय आपल्याला, आणि हे जे नंबर आहेत म्हणजे संख्या ज्या आहेत त्या संख्यांची फक्त आपल्याला काय करायचे, बेरीज करायची आहे. म्हणजेच बघा ए 2 आणि 3 किती झाले, 5 झाले. पण काही काही मुलं काय करतात तर चूक करतात, तर इथं पण ए आहे, इथं पण ए आहे, म्हणजे 2 ए झाले तर वर्ग देऊन ठेवतात, तर तसं करायचं नाही. तर आपल्याला काय करायचंय तर यामध्ये बघा 2 अधिक 3 आणि ए बाहेर काढायचे, म्हणजे इथं पण सामायिक आहे, इथं पण सामायिक आहे, म्हणून ए बाहेर काढला, आतमध्ये 2 अधिक 3 राहिले, म्हणजे 2 अधिक 3 म्हणजे किती झाले 5 आणि इथला ए तसाच राहणार आहे. जर तुम्हाला गणित देताना असं दिलं 2a अधिक 3b, आता दोन्ही चलांचा जर विचार केला तर या ठिकाणी ए आहे, या ठिकाणी बी आहे, तर या दोघांची बेरीज आपल्याला करता येणार नाही. ठीक आहे, हाच रूल आपल्याला काय करायचा आहे तर वजाबाकीमध्ये सुद्धाही वापरायचा आहे. तर या ठिकाणी बघा 7b वजा 4b, बरोबर आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, म्हणून आपण काय घेतला एकच बी लिहिला आणि संख्या कुठली आहे 7 वजा 4 म्हणजेच किती आले आपले 3b आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आता या ठिकाणी बघा गुणाकार आहे आणि दोन्ही चलांचा विचार केला तर आता आपल्याला काय करायचंय तर घातांकांचे नियम जे असतात त्याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि घातांकांचा नियम हे आपण डिटेलमध्ये ऑलरेडी भरपूर वेळा झालेला आहे आपला व्हिडिओ, तो तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा इथं काहीच नसतं सहगुणक, त्यावेळेला काय असतं तर 1 असतं, बरोबर आहे. तर आता पहिल्यांदा गुणाकार करताना काय करायचं आपल्याला तर संख्या संख्यांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे 3 1 3 आले, किती आले 3 1 3 आले, बरोबर आहे. आता बघा इथं पी आहे म्हणजे पी चा घात किती आहे या ठिकाणी 1 आहे, या ठिकाणी पी चा घात किती आहे 2 आहे. आता घातांकांच्या नियमानुसार ए चा यम घात गुणिले ए चा एन घात असेल, म्हणजे इथं पण ए आहे बेसला, इथं पण ए असेल, तर वरच्या ज्या घात आहेत त्यांचे आपण काय करतो तर बेरीज करतो. ठीक आहे, हा नियम लक्षात ठेवा. आता या ठिकाणी बघा इथं पी आहे, पी आहे म्हणून आपण इथं घेतले पी आणि वरती 1 अधिक 2 म्हणजेच या ठिकाणी किती आलेले आहेत आपले 3 आणि हेच आपल्या याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे, बरोबर. पुढे बघा परत एकदा इथं 5 आणि इथं 3 आहे, इथं आपले गुणाकार आहे परत 5 त्रिक किती झाले 15 झाले म्हणून इथं 15 लिहिले. घातांची बेरीज केली, का केली तर इथं पण नियम आहे, इथं पण नियम आहे म्हणून इथं 1 यम घेतला आणि 2 अधिक 2 म्हणजे घात किती आला आपला 4 आला. बेरीज वजाबाकीमध्ये काय केलं, जे सामायिक चल होतं ते आपण बाहेर काढलेलं आहे आणि वजाबाकीमध्ये सुद्धा तेच केलेलं आहे, पण गुणाकारामध्ये करताना आपण काय करणार आहे, हा जो घातांकाचा नियम मधला हा नियम आहे तो नियम आपल्याला या ठिकाणी वापरावा लागणार आहे. आणि इथं पी चा 1 घात, पी चा 2 घात आणि इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, त्यामुळे इथं काय येणार आहे तुमचं 2 आणि 1 3, इथं 2 आणि 2 4 आले. ठीक आहे, हे झालं आपलं एक एक चल. ठीक आहे, ज्या वेळेला बघा आता तिथं तुम्हाला 2 चल दिलेले आहेत आणि इथं एका चलानं आपल्याला काय करायचं आतमध्ये गुणायचं आहे, त्यावेळेला काय करायचं तर ह्या चलानी एकदा ह्या चलाला गुणायचं आणि एकदा ह्या चलाला गुणायचं. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा हे 2 एक्स तर तसेच राहिले आपले, बरोबर आहे, गुणिले हा जे बाहेरचे गुणाकारात होते ते आतमध्ये काय आले 3/x आले.
इथे बघा, इथं अधिक चिन्ह आहे, इथं पण अधिक चिन्ह आहे. जर तुम्हाला बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम माहिती नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत किंवा गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम त्याचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे जे बेसिक व्हिडिओ म्हणतो, ज्याला आपण पाया भक्कम करणारे व्हिडिओ म्हणतो, ते सगळे आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता ह्या बघा, ह्या 3 छेद एक्स नी ह्याला गुणलं, आता 3 छेद एक्स नी 5 वाय ला पण गुणायचं आपल्याला, पण दोघांचं चिन्ह अधिक असल्यामुळे इथं चिन्ह अधिक दिलेलं आहे आपण, म्हणजेच इथं काय झालं बघा, तर 5 वाय गुणिले 3 छेद एक्स, आपण याला कंस टाकूया कारण हे गुणाकाराचं पहिल्यांदा आपल्याला सोडून घ्यावं लागेल. ठीक आहे, आता छेदातलं आणि अंशात एक्स एक्स असल्यामुळे ते काय झालं, कट झालं, म्हणजे एक्स एक एक एक्स एक एक राहिले काय बघा, 3 दोन्ही 6 राहिले अधिक इथं बघा, आता इथं सगळंच वेगळं असल्यामुळे आधी काय करणार आपण, 5 त्रिक 15 झाले, हे वाय वाय की वाय आणि छेदातले एक्स तसेच राहिले. ठीक आहे, आता बघा 3x वर्ग अधिक 4y आणि दुसऱ्या कंसात आहे 2x अधिक 3y, म्हणजेच आपल्याला परत एकदा काय करायला लागेल, ह्या 2x नी ह्या पूर्ण ब्रॅकेटला म्हणजे कंसाला गुणावं लागेल आणि अधिक 3y नी ह्या परत एकदा कंसाला गुणावं लागेल, म्हणजेच काय झाले बघा, 3x वर्ग गुणिले 2x अधिक ह्या 2x नी एकदा ह्याला एकदा ह्याला, म्हणजेच किती झाले परत 4y गुणिले 2x. ठीक आहे, परत आता या 3y नी एकदा ह्याला आणि एकदा ह्याला, म्हणजेच परत एकदा अधिक 3x वर्ग गुणिले 3y अधिक काय असणार आहे या ठिकाणी बघा, तर 4y ला परत 3y नी गुणायचं आहे आपल्याला, 4y गुणिले 3y. ठीक आहे, आता या ठिकाणी गुणाकार करत गेलो तर या ठिकाणी बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संख्या संख्यांचे गुणाकार करा, म्हणजे 3 दोन्ही किती झाले 6, x वर्ग आणि x, जसं ह्यामध्ये आपण काय केली घातांकांची बेरीज केली तसं या ठिकाणी काय आले घन आले, बरोबर आहे. अधिक आता हा जो कंस आहे तो सोडवायला लागेल, म्हणजे बघा 4 दोन्ही किती झाले 8 आले आणि x into y xy झाले, अधिक इथं बघा 3x वर्ग आणि हे 3 3 त्रिक किती झाले 9 झाले, x वर्ग आणि y आहे त्यामुळे x वर्ग y तसेच राहिले, अधिक इथं बघा 4 त्रिकम 12 झाले, y चा घात 1 आहे, इथं y चा घात 1 आहे म्हणजे y चा घात किती झाला 2 झाला. ठीक आहे, आता या ठिकाणी एकही चल समान नसल्यामुळं आपण काय करणार आहे तर हे जे उत्तर आहे तसेच ठेवणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला पॉइंट. आता आपण बघूया बहुपदींची ओळख आणि बहुपदींची कोटी म्हणजे काय. दुसरा पॉइंट बघतोय आपण बहुपदींची ओळख. आता बहुपदीची ओळख म्हणजे काय, म्हणजेच बहुपदी म्हणजे काय हे आपण या ठिकाणी बघणार आहे. ठीक आहे, आता त्याची व्याख्या लिहिलेली बघा, एका चलातील बैजिक राशीच्या प्रत्येक चलातील घातांक हा पूर्ण संख्या असेल तर त्या राशीला एक चलातील बहुपदी असे म्हणतात. आता बघा, ज्या वेळेला तुम्हाला बहुपदी दिलेली असते त्यावेळेला बघा इथं x चा घन अधिक 2x वर्ग अधिक 3x अधिक 4 असं आपल्याला काय दिलेले आहे, एक काय म्हणतात बैजिक राशी दिलेली आहे, बरोबर आहे. आता या बैजिक राशीमध्ये घातांक जो असतो तो हा काय असला पाहिजे आपला, तर संख्या, कसली संख्या असली पाहिजे, तर पूर्ण संख्या असली पाहिजे. आता पूर्ण संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्या 0 1 2 3 4 या पद्धतीत येतात त्यांनाच आपण काय म्हणतो, पूर्ण संख्या म्हणतात. आता पूर्ण संख्यामध्ये वजाचं चिन्ह येतं का, तर नाही. अपूर्णांकातील संख्या येते का, तर नाही येत. म्हणजेच जो घात असतो तो अपूर्णांकात नसला पाहिजे आणि दुसरी गोष्ट वजा नसला पाहिजे, वजाचं चिन्ह त्यांना नसलं पाहिजे, तरच ती जी बैजिक राशी आहे त्या बैजिक राशीला आपण काय म्हणणार आहे, तर एक चलातील बहुपदी असे म्हणणार आहे. आता एक चलातील म्हणजे बघा प्रत्येक ठिकाणी काय आहे, या ठिकाणी x आहे आणि घात जो आहे तो काय आहे आपला, तर पूर्ण संख्या आहे. त्याच्यामुळं ही जी राशी आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहे, तर एक चलातील बहुपदी असं म्हणणार आहे. अजून एखादं उदाहरण घेतलं तर या ठिकाणी बघा 4 1/4 हे घेऊ शकतो, म्हणजे त्याचा जो सहगुणक असतो तो काय असू शकतो, अपूर्णांकात असू शकतो. पण जे चल आहे त्यांचं बघा इथं जर y घेतलं तर y चा चौथा घात अधिक 3y वर्ग अधिक 4 बरोबर 0, म्हणजे तुमचा जो सहगुणक आहे तो अपूर्णांकात असला तरीही चालेल, म्हणजे तो पूर्ण संख्या नसला तरीही चालेल, पण जो घात आहे तो घात हा काय असला पाहिजे, पूर्ण संख्याच असली पाहिजे. ठीक आहे, यालाच आपण काय म्हणणार आहे, तर बहुपदी असं म्हणणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तिसरा पॉइंट बघतोय आपण, बहुपदींची कोटी. आता बहुपदींची कोटी म्हणजेच काय बघा, तर दिलेल्या बहुपदीतील चलाच्या सर्वात मोठ्या घातांकास त्या बहुपदीची कोटी असे म्हणतात. आता बघा या ठिकाणी y चा चौथा घात अधिक 3y वर्ग अधिक 2 बरोबर 0. ठीक आहे, आता घातांक जो आहे तो हा आहे, बरोबर, 4 आणि 2. आता सर्वात मोठा घातांक कोणता आहे, तर 4 आहे, म्हणजेच कोटी काय असणार आहे याची, तर बहुपदीची कोटी ही काय असणार आहे या ठिकाणी 4 असणार आहे. ठीक आहे, पण तेच जर तुम्हाला बघा असं सांगितलं की 2y चा चौथा अधिक 3y चा पाचवा अधिक 2y बरोबर 0, जर आता घात तुमचे उलटे सुलटे झाले असेल तरीही आपल्याला काय करायचंय, सगळ्यात मोठा जो घात असणार आहे तोच म्हणजे काय असणार आहे आपला, तर बहुपदीची कोटी असणार आहे. म्हणजे 4 पेक्षा इथं काय आहे, 5 आहे, 5 हे मोठं आहे, तर या बहुपदीची कोटी ही काय असणार आहे, 5 इतकी असणार आहे. ठीक आहे, चौथा पॉइंट आपल्याला एक पदीने एक पदीला भागणे. आता या ठिकाणी बघा इथं पण एक पद आहे, इथं पण एक, इथं पण एक, इथं पण एक आहे, आणि ते कसं भागायचं हे आता आपण बघणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा कशाला भागायचं आहे, तर 15 पी चा घन आहे आणि कशाने भागायचं आहे तर 3 पी नी भागायचं आहे. आता नॉर्मल जर आपण भागाकार बघितला तर आपण काय करतो तर 3चा पाढा 15 येईपर्यंत मोजतो. म्हणजे काय करतो बघा, 3 गुणिले 5 करतो किंवा उभ्या पद्धतीने केलं तर 3 गुणिले 5 करतो, बरोबर आहे. याचं उत्तर काय येतं या ठिकाणी तर 15 येतं, बरोबर आहे. तीच पद्धत आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल बघा, इथं 3 पी आहे, ठीक आहे, त्याला किती न गुणला तर 15 येणार आहे तर 5 ने गुणलं तर, बरोबर आहे. पण घातांकांचा नियम जर वापरला आपण तर यामध्ये बघा ह्याचा जो घात आहे तो किती आहे, 1 आहे, बरोबर आहे. म्हणजे अजून किती पी ने गुणलं तर त्याचा घात 3 येणार आहे, तर 2 अधिक 3 किंवा एक काम करू शकतो आपण 3 वजा 1 केलं तर 2 येतं, म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे आपला 2 असणार आहे. म्हणजेच एक ऑब्झर्वेशन केलं तर यांचा गुणाकार केला तर 5 त्रिक किती आले 15 आले, 1 आणि हे 2 आहेत, पी चा घात किती आला 3 आला, बरोबर आहे. म्हणून इथं या ठिकाणी कशानं गुणलं आपण तर 5 पी चा वर्ग यांनी आपण गुणलं, गुणल्यानंतर उत्तर किती आलं आपलं तर 15 पी चा घन आलं. आणि या ठिकाणी आपण वजाबाकी करतो, त्यामुळे इथे बघा 15 पी तनं 15 पी घन गेले तर किती राहिले 0 आले. म्हणजेच उत्तर काय आलं आपलं, म्हणजेच भागाकार हा झाला 5 पी चा वर्ग आला आणि इथं किती आले ही आपली बाकी किती आली 0 आली. ठीक आहे, पुढच्यामध्ये बघा आता देताना आपल्याला इथं दिलेलं आहे 5 यम चा वर्ग, इथं काय आहे वजा यम आहे, बरोबर आहे. आता इथं सहगुणक ज्यावेळेला काहीच नसतो त्यावेळेला सहगुणक हा 1 असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे, आता एकी पाचचे किती असतात 1 गुणिले 5 किती असतात तर 5 असतात, बरोबर आहे. पण एकला वजा चिन्ह आहे आणि उत्तर जे काढायचं आपल्याला त्याला धन चिन्ह आहे, म्हणजे तिथं आपल्याला वजा 5 ने गुणावं लागेल. चिन्हांचे नियम परत आले, त्याचा व्हिडिओ नक्की बघून घ्या जेणेकरून चिन्हांचे नियम तुमचे काय होतील क्लिअर होतील. ठीक आहे, इथं बघा वजा 1 गुणिले वजा 5 म्हणजे अधिक चिन्ह आलं, गुणाकारामध्ये दोघांचं चिन्ह वजा असेल तर उत्तराला अधिक चिन्ह येतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, इथं एक यम आहे आणि आपल्याला 2 यम आणायचं आहे म्हणजे यमचा वर्ग आणायचा आहे, म्हणून अजून एका यम न गुणलं तर इथं किती आले यम वर्ग, किती न गुणलं आपण वजा 5 यम ने गुणलं, गुणल्यानंतर उत्तर आले आपले 5 यम वर्ग, म्हणजे इथं वजाबाकी केली 0 आलं. हा आहे आपला भागाकार, ही आहे आपली बाकी. आता बघूया पुढचा पॉइंट. पुढचा पॉइंट बघूया. पुढचा पॉइंट आपला बहुपदीला एकपदीने भागणे. आता बहुपदीला एकपदीने भागणे म्हणजेच काय बघा, तर बहुपदी म्हणजे इथं 2 पद दिलेले आहेत आणि ह्या एका पदाने आपल्याला काय करायचं, या बहुपदीला आपल्याला भागा घालवायचा आहे. खूप सिंपल आहे. काय करायचं आहे, हे पद पूर्ण यामध्ये लिहून घ्या. 6x चा घन अधिक 8x वर्ग आणि भाग घालवल्यानंतर इथं कशाने भाग घालवायचा आहे तर 2x ने भाग घालवायचा आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी काम करा तुम्ही, कच्चं काम करायला एक लाईन मारून घ्या. या ठिकाणी कशाने गुणायचं आहे आपल्याला 2x ने, बरोबर आहे. 2 मधल्या पाड्यात 6 कधी येतं तर बे त्रिक 6 येतं, बरोबर आहे.
आणि या ठिकाणी x चा घन आहे, या ठिकाणी x चा पहिला घात आहे, म्हणजे अजून किती x लागतील आपल्याला इथं? 2x लागतील, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, 3 दोन्ही 6 झाले, x चा पहिला आणि x चा दुसरा म्हणजे तिथं आले x चा तिसरा घात आला, बरोबर आहे. कशाने गुणला आपण त्यांनी? 3x वर्ग गुणलं, गुणून काय आलं आपलं 6x घन आले, 0 आले, वरची संख्या खाली घेतली अधिक 8x वर्ग. आता परत एकदा बघा, या ठिकाणी 2x घेतले तर 2x ला बेचोक 8 असतात म्हणून 4 ने गुणले आणि या ठिकाणी बघा x वर्ग आहे म्हणजे अजून एका x ने आपल्याला काय करायला लागेल, गुणावं लागेल. म्हणजेच काय झाले, 4 दोन्ही 8 आले आणि x x x वर्ग आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे किती न गुणला आपण तर 4x म्हणून अधिक 4x आणि किती आले गुणून 8x वर्ग वजा केले 0 आले, बरोबर आहे. हा आहे आपला भागाकार आणि ही आहे आपली बाकी. याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे भागाकार बघायचे असतील तर ते आपण उद्या सराव संचमध्ये सोडवणार आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या जे नवीन व्हिडिओज येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.